वाई येथील योगेश फाळके यांना mandhardevi देवस्थान ट्रस्टचे कर्मचारी श्री विनोद सोनवणे यांचा फोन आला. त्यांनी सांगितले की एक वृद्ध गृहस्थ mandhardevi मंदिराशेजारी रडत बसले आहेत. त्यांच्या परिस्थितीबद्दल विचारणा केल्यावर समजते की त्यांचे नाव बन्सी रावजी भापकर असून त्यांच्या स्वतःच्या मुलाने, सुनेने आणि नातवाने त्यांना मारहाण करून घराबाहेर काढले आहे. एवढेच नाही तर त्यांच्याकडून जबरदस्तीने संपूर्ण प्रॉपर्टीच्या कागदपत्रांवर सह्या घेतल्या आहेत. ही माहिती मिळताच श्री योगेश फाळके यांनी तातडीने mandhardevi येथे जाऊन वृद्ध गृहस्थांची भेट घेतली आणि त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. त्यावेळी चर्चा करताना लक्षात आले की हे सर्व संगनमताने घडले आहे, ज्यामुळे एक वृद्ध व्यक्ती आज रस्त्यावर आले आहे. लगेचच योगेश फाळके यांनी तत्काळ यशोधन ट्रस्टचे सर्वेसर्वा श्री रवी बोडके यांच्याशी संपर्क साधून घडलेला संपूर्ण प्रकार त्यांना सांगितला. त्यावेळी रवी बोडके यांनी वृद्ध गृहस्थांना योग्य आधार मिळावा यासाठी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर घडलेल्या प्रकाराची माहिती वाई पोलीस स्टेशन यांना देण्यात आली. यावेळी पोलिसांनी तातडीने आवश्यक कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यानंतर वाई येथे जाऊन वृद्ध गृहस्थ बन्सीरावजी भापकर यांना यशोधन ट्रस्टच्या आश्रमात दाखल करण्यात आले, जेणेकरून त्यांना सुरक्षित निवारा, आधार आणि सन्मानाने जीवन जगता येईल. ही घटना समाजासाठी एक गंभीर वास्तव्य दर्शवते. ज्या मातापित्यांनी आपल्या मुलासाठी संपूर्ण आयुष्य खर्च केले त्यांच्यावरच अत्याचार होणे हे अत्यंत संतापजनक आहे. अशा अन्यायाविरोधात शिवसेना सदैव लढत राहणार आणि वृद्धांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्णपणे कटिबद्ध राहील, अशी भावना श्री योगेश फाळके, शिवसेना विधानसभा प्रमुख, वाई खंडाळा mhahableshwar यांनी व्यक्त केली आहे.
नगर. इकडे कधी आलाय?
मला जवळजवळ पंधरवाडा झाला इथं आले.
म्हणजे कोण सोडून गेला का तुमचं तुम्ही आला?
माझं मीच आलोय.
बर. काय मुलं बाळं किती आहेत?
योगी पॅरिस झालं त्याला.
पॅरालिसिस झालं होय.
पण आई चांगला आहे ना, चालतो फिरतो ना.
मी काय असं तिकडे तिकडे
हा.
कामाला कुठे आहे?
कामाला त्या टेम्पो आहे, त्याचा पोऱ्या चालतो मार्केटला आता.
बर. बर. मग तुम्हाला काय म्हणलं, घरातनं निघून जा म्हणले होय?
मग पेटे बिटे असे पेटे असं दोन दोन कुरपाच्या बाहेर देखले निघून हा, हे असे कपडे फाडीतो, हिसकावून घेतो.
हा. निघून जा. मारतो.
हा,
नातू बितू?
ना नातूनीच त्यांना मारलं.
दोन
नातूनीच मारलं होय?
या संडास पिशीत भरलाय भाड्याला मी परत येऊन घेतला शंभर रुपये.
हा. बर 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 बर.
असे किरकानी किरकानी.
मग तुम्ही असं आता किती दिवस राहणार आहे लांब?
आता काय पोटा करता कुठतरी.
तुम्हाला जर मी आता एका वाईट एका आश्रमात ठेवलं तर राहाल का तिथं?
मग आता
चालेल ना?
तेच म्हटलं की तुमच्या मुलाचा नंबर वगैरे आहे का काय? त्याला फोन करून आपण सांगितलं असतं.
मुली तिघी जणी आहेत, त्यातल्या दोघी त्या पण घडत नाही.
बर.
बारकी मुलगी आहे ती घडते, तिच्याकडं चार आठ दिवस होते.
हा.
दीड लाख रुपये माहिती घेतली त्यांनी.
बर.
परस दीड घेतला होता मी बारा हजारचा.
बर.
म्हणजे पोरा म थोरल्या पोराला दिला मोठ्या.
तुम्ही कंप्लेंट कोणी केली? तुम्ही केली होय?
हा, तरी राहून द्यायना मला तिथं.
आता घर तरी तुमच्या नावावर आहे का?
नाही ना, काय नाही.
सगळं त्यांनी नावावर करून घेतलं.
सगळं नावा करून घेतलंय.
हा,
आता तुम्हाला मुलींना माहिती आहे का तुमच्या त्यांचा भाव असा करतो ते?
समजा माहिती तिकीट ना ती अजिबात नाही तर.
तरी काय बोलत नाहीत होय? तुमचं नाव काय?
बन्सीरावजी भापकर.
बन्सीरावजी बापकर. मूळचे तुम्ही अहिल्यानगरचे का का केडगाव?
नाही, पुणे गाव आहे पहिलं माझं तीस वर्ष.
असं किती दिवस करावं बाबा?
मी
नाही नाही, त्यांना आपण धडा शिकवू, त्यात वादच नाही.
त्यांना धडा शिकवायचा आहे.
त्यांना धडा शिकवू जाऊ.
हो देवा, मी म्हणतो तुमच्या पा देवासारखं लोटांगण घेईन.
कशाला?
कशाला बाबा?
कशाला?
आम्ही तेवढ्यासाठीच आता
नाही.
बरं.
आम्ही तसलं काय न करण्यासाठी वाईवरनं इथं तुम्हाला न्यायला आलोय. मला या विनोद सोनवणेंचा फोन आला की असं असं आहे म्हणून, म्हणून त्यांना म्हटलं एक तासा दोन तासात मी येतो.
बरं.
हा असू द्या बाबा, तसं नाही, आम्ही त्या तुमच्यासाठी आलेलो आहे.
नाही ते
माझ्या अंगात काळूबाईचं हवाई
त्यामुळे ह्यांनी लय खटपट केली सोनावण्यांनी.
बर बर
घरी मंदिर बांधले.
बर बर.
चालले.
मी महिन्याला दोन महिन्याला यात.
नाही, त्यांना जी मस्ती, त्यांना जी माज आहे ना नातूला लेकाला, त्यांना उतरू उतरू आपण.
उद्याला हे ठेवा व्यवस्थित तुमचं.
चावी आणखी आहे जरा चावी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.